आम्ही शिवसैनिकच आहे, आताही शिवसैनिक, हातामध्ये आमच्या शिवबंधन आहे. आम्ही उद्धव साहेबांना मानणारे, बाळासाहेबांना मानणारे, एकनाथ शिंदेला मानणारे.
विकासाच्या गोष्टी तर राहणार आहे, परंतु पण पक्षाच्या थोडं काही गोष्टी जपल्या पाहिजे आणि पक्षाने आधी दिले ते सुद्धा थोडे जपले पाहिजे, असं आमचं शिवसेना.
शेतकऱ्याची जर कुणाला काळजी असेल तर ती ही फक्त विरोधी पक्षाला आहे. यांना हे आता हळूहळू कुठेतरी शेतकऱ्यांना समजायला लागलेलं आहे. आपण आहोत आता लाखणगाव या ठिकाणी, ज्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून आता बस गावागावात, चौका चौकात, वाड्या वाड्या वस्त्यांवर चर्चा चालू आहे. आपण आता तशाच काही शेतकऱ्यांशी सरळ सरळ आपण त्यांच्या शेतातूनच चर्चा करूया. यांची लोकसभेत विषयी आताच्या काय गणित आहेत, कशी आहेत ते जाणून घेऊया येथील काही युवा शेतकऱ्यांकडून. <clears throat> नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस?
आता लोकसभा आता निवडणूक लागलेलीच आहे.
हा.
आता म्हणजे आता धुरळा उडायलाच आहे.
हा.
आणि मला वाटतं एकोणीस एप्रिलला काहीतरी इकडे पुणे जिल्ह्यात नाही आहे जे, अं, मतदान.
हा आहे. शिवाजीराव आढळराव आणि डॉक्टर कोल्हे तिथे.
हा, आहे ना बाबा, दोघांमध्ये बी जुगलबंदी होणार आहे.
हा.
शेवटी आता दादाची प्रतिष्ठापना लागणार आहे, कोल्हेची प्रतिष्ठापना लागणार आहे दोघांची तिथे.
हा, तुम्ही कोणाच्या प्रतिष्ठेच्या बाजूने?
आता आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहे.
हम्म.
जे पक्षाचा आदेश असेल त्या आदेशाने आम्ही काम करणार, पहिली गोष्ट.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला पक्ष आदेशापुढे आम्ही काही जाऊ शकत नाही, असा विषय आहे.
हम्म. मग आता फक्त आदेशावर काम करणार की काय थोडं विकासावर पण काही होणार चर्चा?
विकासाच्या गोष्टी तर राहणार आहे, परंतु पण पक्षाच्या थोडं काही गोष्टी जपल्या पाहिजे आणि पक्षाने आधी दिले ते सुद्धा थोडे जपले पाहिजे, असं आमचं शिवसेनाचं मत आहे.
विकासाच्या थो- गोष्टी जपायच्यात, पण त्याच्या अगोदर थोड्या पक्षाचा आदेश जपायचा असं यांना वाटतं. आपल्याला काय वाटतं?
तसं मुळचं आम्ही शिवसैनिकच आहे, आताही शिवसैनिक, हातामध्ये आमच्या शिवबंधन आहे. आम्ही उद्धव साहेबांना मानणारे, बाळासाहेबांना मानणारे, एकनाथ शिंदेला मानणारे. परंतु आजची निवडणूक ही विकासावर आहे. गेले पाच वर्ष आपण पाहत आहे, पाच वर्षामध्ये अक्षरशः अमोल कोल्हेला भावनेच्या भरात लोकांनी निवडूनही दिलं, परंतु ते पाच वर्षात मतदारसंघात ना कुठं सापडली ना कोणाला भेटली.
हम्म. हम्म. हम्म.
जर भेटले असते तर तुम्ही साधं का अमुक अमुक ठिकाणी इथे इथे भेटले. आढळराव पाटलांचा त्या उलट कार्यक्रम आहे, आढळराव पाटील पडले, परंतु आढळराव पाटलांनी कुठे न थांबता दुसऱ्या दिवशी अमोल कोल्हेला शुभेच्छा दिल्या आणि कामाला सुरुवात केली. गेले वीस वर्ष झाला आढळराव पाटलांचा जनता दरबार चालू आहे, सर्वसामान्यांची कामं केली जातात. कुणाचं मुख्यमंत्री सहायता निधी पाहिजे असेल, ग्रामसडक योजनेचा निधी पाहिजे असेल, गावामध्ये पंचवीस पंधराचा निधी पाहिजे असेल, कोणताही निधी पाहिजे असेल, दादांचं तिथं काम आहे. गावोगाव मी तर म्हणतो असं गाव नसेल का त्या गावात दादांचा विकास निधी नसेल. दादा
आपल्याला काय वाटतं की दादांचे काम?
हे म्हणताय हे आम्हाला पटते बरं का.
हा.
दादांनी विकास केलाय पंधरा वर्ष जरूर मान्य आहे, परंतु दादांनी जी निष्ठा जपायला, कारण की जे आता बघा शिवसेनेत त्यांनी शिवसेनेत त्यांनी पंधरा वर्ष खासदार केलं, त्यांनी चांगलं कामं केलं पंधरा वर्षात, परंतु दादांनी शिवसेनेबरोबर काय कमी नाही केलं, उपनेते केले, परंतु आताच्या ह्या लोकसभेच्या जागेसाठी दादांनी राष्ट्रवादी प्रवेश केला. जेव्हा आम्ही पंचवीस वर्ष शिवसैनिक आहे, आम्ही त्या गड गड्याशी कधी आमचे विचार माही जुळणार नाही, इथून पुढे जुळून घेणार नाही, कारण आमचा वैरच तो आहे गड्या राष्ट्रवादी.
आता ज्या घड्याळाशी वैर आहे आपलं, आता आपण त्यांच्याशी जुळून घेतलेलं आहे.
हम्म.
जे आता तुम्ही खरी राष्ट्रवादी म्हणताय, आता काही म्हणतायत अजितदादांची राष्ट्रवादी खरी, काय म्हणतात पवार साहेबांची राष्ट्रवादी खरी. आता तुम्ही जे म्हणताय ते पवार साहेबांची, आता त्या घड्याळावरच विचार जुळले नाहीयेत. मग आता कुठंतरी तुमच्या शिवसेना उद्धवजीच्या पक्षाने त्याच घड्याळाबरोबर जुळून घेतलं असं वाटत नाही आपल्याला?
हो का, शेवटी आता तुम्ही केंद्र असाल, मोदी साहेब आज काय म्हणतात, खरी शिवसेना खरी राष्ट्रवादी आमच्या बरोबर आहे, ही नकली राष्ट्रवादी नकली शिवसेना ही महाविकास आघाडी बनवली यांनी, त्याच्यामुळे आता आम्ही म्हणू शकत घड्याळ नाही आमच्याकडे, जरी शरद पवार असले पण आज खरी राष्ट्रवादी आमच्याकडे नाही.
हा बरोबर. हा चिन्ह महत्वाचं की पक्षाचं धोरण महत्वाचं?
ते पक्षाचं धोरण बघा, चिन्ह महत्वाचं आहे. आज पहिली गोष्ट आपण वैर घड्याळ मानतो होतो, आज समजा आज पवार साहेबांना तो तरी असेल आम्ही मानतो ते, परंतु आज आम्हाला घड्याळ घड्याळ म्हणजे चिन्हाशी वैर आहे आम्ही, त्यामुळे चिन्ह आम्हाला आज ते आज तरी आमच्या ठशात बसणार नाही ते चिन्ह, कारण की आम्हाला पंचवीस तीस वर्ष आम्ही त्यांशी संघर्ष करतोय त्या घड्याळाशी.
चिन्हाशी वैर नाही यांचं, चिन्हाशी वैर आहे, धोरणाशी वैर नाही. आपण कसं पाहता याच्याकडे?
हे राजकारण हे विकासावरच केलं जातं ना हो, का भावनेवर केलं जातं?
हा,
भावनेवर नाही राजकारण. भावनेवर जर राजकारण केलं तर मग त्या गोष्टीचा ना देशाचा विकास ना कसा कशाचा विकास होणार. राजकारण हे नेहमी विकासाच्या मागे राहिलं पाहिजे. शिवाजीदादांचा विकास आहे तर शिवाजीदादा विकासाच्या मागे लोक मतदान करतील.
राजकारण हे नेहमी विकासाच्या याच्यावर राहिलं पाहिजे, भावनेच्या आधारावर सारखं सारखं त्याच्यात हे नाहीये. भावनेच्या आधारावर न होता राजकारण हे विकासाच्या आधारावर व्हायला पाहिजे, अशा प्रतिक्रिया सर्वसामान्यातून येतात. सर्वात महत्वाचं म्हणजे आता कांद्याचा प्रश्न, कांद्याला कुठेतरी भाव नाही, त्यावरून आता संत शेतकऱ्यांच्या अतिशय संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. आता आपण आहोत डायरेक्ट एक शेतकऱ्यांच्याच बांधावर, ते एक वेगळ्या पद्धतीनेच आणि एक जुनीच पद्धत दिसते, पारंपरिक पद्धतीने कांदा स्टोअर करतायत. त्यांचा याच्या मागे काय हेतू आहे आणि कांद्याविषयीचे बाजाराची म्हणजे त्यांना काय अपेक्षा आहे, हमी भाव कसा असावा काय, तर त्यांच्या पद्धती आपण थोडी एक जाणून घेऊया येथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडूनच. या ही एक जुनी पद्धत दिसतीये कांदा साठवणुकीची, ज्याप्रमाणे आपण आरणीत कांदा साठवतो, ही एक जुन्या दगडांची एक बांधण करून त्याच्यात हे कांदा साठवतायत. नक्की याचा काय फायदा आहे आपण ते यांच्याकडून थोडं समजून घेऊया. मावशी नमस्कार, असा का साठवताय?
अ, जास्त दिवस टिकण्यासाठी
मग आता हा जर गुंतवणूक म्हणजे साठवून ठेवला तर याला परत म्हणजे जेव्हा बाजार भाव वाढणार त्याच वेळी तुम्ही विकणार, तुम्हाला असं वाटत नाही म्हणजे सरकार कुठेतरी हमी भाव देईल मग आपण विकू?
तेव्हाच देणार आम्ही. खूप वाटतं, कारण कांद्याच्या पिकामागं खूप भरपूर कष्ट आहेत त्याच्या मागं. आम्हाला कांदा काढणे इथं शेतकऱ्यांसाठी म- हे भेट मजूर मिळत नाहीये, त्यासाठी आम्ही रात्रीचे कांदे उपटणे, सकाळचे कांदे भरणे, दिवसभर काटणे, कंटिन्यू तीन टाइम ड्युटी करतात शेतकऱ्याच्या महिला, घरचं स्वयंपाक जनावरांचं करून, आणि जेवढा पाहिजे तेवढा भाव मिळत नाही, त्यामुळे मग आम्ही अशी साठवणूक करतो. ते दुसऱ्या वखारींमध्ये ठेवले तर कांदे खराब होतात, म्हणून आम्ही हे पारंपरिक पद्धतीनुसार कांद्यांची साठवणूक करतो.
इथं थोडी कमी हे खराब होतात का?
खराब होण्याची कमी शक्यता.
आपण पाहूया अजून इथं काही हे आहेत, त्यांचे थोडे प्रतिक्रिया समजून घेऊ. काय सांगाल, आता निवडणूक आल्यात, निवडणुकीत कांद्याचा विषय चर्चेचाच आहे, दोन उमेदवार आहेत.
म्हणून जर काही जो विरोधी पक्षात असेल तो शेतकऱ्याच्या बाजूने बोलतो, तो स्वतः सत्तेत आला की बाजूला जातो.
हा.
परत जो विरोधी विरोधी पक्ष आहे तो शेतकऱ्याच्या बाजूने येतो. मग यांचं काय फक्त राजकारण करायचं एवढं डोक्यात.
म्हणजे शेतकऱ्याची जर कुणाला काळजी असेल तर ती ही फक्त विरोधी पक्षाला आहे. यांना हे आता हळूहळू कुठेतरी शेतकऱ्यांना समजायला लागलेलं आहे. आमच्या समस्यांना आम्हीच सामोरं जायचं, ते कसं ते ते आम्ही आमच्या पद्धतीनेच पाहू, असे थोड्या प्रतिक्रिया समजतायत. पाहत राहा पॉलिटिकल खिचडी.